प्रभाग क्रमांक 11 मध्ये बाळापुर येथे विविध विकास काम भूमिपूजन व लोकार्पण सोहळा संपन्न. याबाबत अधिकृत असते की धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 11 मधील महापालिकेच्या अंतर्गत येणाऱ्या बाळापुर येथे विविध विकास कामांचा भूमिपूजन लोकार्पण सोहळा आज दिनांक 30 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 11 वाजता पार पडला. यावेळेस खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हस्ते विविध विकास कामांचं भूमिपूजन या ठिकाणी करण्यात आले, लोकार्पण करण्यात आले. तर या कार्यक्रमाप्रसंगी माजी महापौर तथा नगरसेवक प्रदीप करपे, नगरसेवक संजय पाटील, नगरसेविका लक्ष्मी बागुल, नगरसेविका वंदना थोरात यांच्या पुढाकाराने गावातील 55 लाखांच्या निधीतून होणाऱ्या अमरधाम भूमिपूजन, 40 लाखाच्या निधीतून होणाऱ्या दत्त मंदिराच्या संरक्षण भिंतीचे भूमिपूजन, सोमेश्वर महादेव मंदिराचे संरक्षण भिंतीचे भूमिपूजन, तसेच गावाअंतर्गत कॉन्क्रीट रस्ता झालेल्या रस्त्याकामाचा लोकार्पण खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी महापौर प्रतिभाताई चौधरी, नगरसेवक प्रदीप करपे, नगरसेविका वंदना थोरात, लक्ष्मी बागुल, भाजपचे ज्येष्ठ नेते हिरामन आप्पा गवडी, माजी उपमहापौर तथा नगरसेविका कल्याणीताई अंपडकर, भाजप महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षा वर्षा भोसले, नवी मुंबईच्या जिल्हा उपाध्यक्षा मनीषा वाघ, उत्तर महाराष्ट्र प्रमुख जयश्रीताई अहिरराव, जिल्हाध्यक्षा वैशालीताई सिरसाट, जिल्हाध्यक्षा तथा जिल्हा परिषदेच्या सदस्या धरतीताई देवरे, डॉक्टर माधुरी बोरसे, दिनेश बागुल, भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आकाश परदेशी, पप्पू डापसे, अमित बडगुजर, विनायक मराठे, दिलीप पाटील, राजेंद्र नंदवालकर, किशोर बडगुजर, विजय बडगुजर, अशोक नंदवालकर यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर यावेळेस खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी सांगितले की येथील चारही नगरसेवकांना आपण निवडून दिले, त्या उपकारातून उत्तराई होण्याच्या दृष्टीने प्रभागातील चारही नगरसेवकांच्या पुढाकाराने विविध विकास कामे झाली व होत आहेत. तर कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण माझ्या हातून होत असल्याचे विशेष समाधान या ठिकाणी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी व्यक्त केले. तर खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी सांगितले की प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत बाळापूर ते वडजाई रस्त्यासाठी 5 कोटी 16 लाखांचा रस्ता देखील मंजूर केला आहे. गेल्या 1.5 वर्षात धुळे तालुक्यातील राज्य व केंद्र शासनाच्या अर्थसंकल्पातून 150 कोटींच्या रस्त्यांची कामे आहेत. यात तालुक्यातील सर्व 170 गावात कॉन्क्रिटीकरणातून रस्त्यांची कामे केली. बाळापूरच्या ग्रामस्थांना पाणी पुरवठा योजना शुद्ध व मुबलक पाणी मिळावे म्हणून 3 कोटी 58 लाखांची जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पेयजल योजना मंजूर केली असून लवकरच योजनेचे देखील काम सुरू होईल व ग्रामस्थांना पाण्याची टंचाईपासून मुक्तता मिळणार आहे. तसेच या अगोदर देखील सामाजिक सभागृह, हायमास्ट आदी कामांसाठी देखील निधी दिला असल्याचे त्यांनी सांगितले.
या प्रभागातील आमचे लोकप्रिय नगरसेवक आणि माजी महापौर आदरणीय नानासाहेब, वरिष्ठ नेते आदरणीय हिरामन आप्पा गवळी, प्रथम म्हणजे महापौर ताई आत्ताच गेल्यात, आदरणीय माधुरीताई बापना, बाकी तिघ नगरसेवक या गावातले भूमिपुत्र आमचे मित्र आदरणीय संजय पाटील, त्याचप्रमाणे दिनेश बागुल आणि छोटू थोरात, या चौघांच्या मदतीने, चौघांच्या पुढाकाराने आज विविध कार्यक्रमाचं लोकार्पण होतं. त्याचप्रमाणे प्रदेशाचे उपाध्यक्ष जयश्रीताई अहिरराव, आकाश परदेशी, माजी महापौर कल्याणीताई अंपळकर, महिला अध्यक्षा वैशालीताई शिरसाट, जिल्हा परिषद सदस्य आणि महिला अध्यक्षा धरतीताई देवरे, पप्पू डापसे, अमित बडगुजर, सन्मान्य व्यासपीठ समोर बसलेले बाळापुरातले ज्येष्ठ श्रेष्ठ बंधू भगिनी, ज्या दिवसापासून बाळापूरचा महापालिकेत समावेश झाला आणि आम्ही आपल्याकडे मतं मागायला आलो होतो, आमचे चारही नगरसेवक निवडून द्या आणि त्याप्रमाणे आपण निवडून दिले. आणि आपल्या या उपकारातून उतराई होण्यासाठी महापालिकेच्या माध्यमातून, आमच्या महापौरांच्या माध्यमातून, आमच्या चारही नगरसेवकांच्या माध्यमातून, खास करून आमचे नानासाहेब स्वतः महापौर, त्याच्यात बाळापूर अमरधामसाठी 50 लाख त्याचं भूमिपूजन होतंय, दत्त मंदिर वाल कंपाऊंडसाठी 40 लाख, बाळापूरचा हा रस्ता जे लोकार्पण होतोय त्याचा 1 कोटी 60 लाख, सोमेश्वर महादेव मंदिर वाल कंपाऊंड भूमिपूजन, त्याच्या व्यतिरिक्त अजून 2 कोटीचे काम आलेले आणि त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला आनंदाची बातमी देतो, मी खासदार म्हणून प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून बाळापूर ते वडजाई 5 कोटी 16 लाखाचा रस्ता, त्याचं भूमिपूजन पुढच्या आठवड्यात आहे. तालुक्यातील 8 रस्ते त्याच्यातला हा एक रस्ता आहे. या 1.5 वर्षात धुळे तालुक्यात बजेटच्या माध्यमातून 150 कोटी रुपयाचे रस्ते आलेले आहेत. म्हणजे या तालुक्यातील 170 गावांपैकी असं एकही गाव नाही सुटलेले की जिथं चांगला कॉन्क्रीटचा रस्ता होणार नाही. येणाऱ्या 4-5 महिन्यात हे सगळे रस्ते तयार होतील.
त्याचप्रमाणे मोदी साहेबांचं स्वप्न होतं. मोदी साहेब जेव्हा प्रधानमंत्री झाले होते त्यांनी जनतेला उद्देशून म्हणाले होते की मेरी सरकार गरीबों के प्रति समर्पित है. अतिशय गरिबीतनं दिवस काढल्यामुळे त्यांना माहिती आहे की गरीब किती हाल अपेष्टेत जगत असतो. कारण या ग्रामीण भागातील आमच्या महिला भगिनी डोक्यावर हंडा घेऊन एक एक किलोमीटर पर्यंत पाण्यासाठी वनवन फिरायचे आणि ते चित्र बदलण्यासाठी 56,000 कोटी रुपये मंजूर केले जलजीवनच्या माध्यमातून. तुमचा खासदार म्हणून माझ्या मतदारसंघातील धुळे तालुका असो, शिंदखेडा असो, मालेगाव तालुका असो, सटाणा तालुका असो, जलशक्तीचे मंत्री शेखावत साहेब आहेत, ते माझे मित्रच आहेत. मी जेव्हा संरक्षण राज्यमंत्री होतो, शेखावत साहेबांचा मतदारसंघ पाकिस्तान बॉर्डरला आहे. त्यांचे सगळे कामं डिफेन्सकडे असायचे आणि ताई त्यांचे डिफेन्सचे सगळे कामं केले तरी इतके खुश झाले तर मी माझ्या मतदारसंघातले 90% जलजीवन मिशनचं कामं करून घेतलं. त्याच्यात आपल्या गावाला मुख्यमंत्री पेयजलला सुद्धा केंद्राचाच पैसा असतो, तर तिथं आम्ही 3 कोटी 58 लाखची ती योजना मंजूर करून घेतली आणि ही योजना मंजूर झाल्यानंतर बाळापूरमधल्या प्रत्येक घरी नळाने शुद्ध आणि स्वच्छ पाणी येईल. तर ही मोठी क्रांती झालेली आहे. त्याचप्रमाणे सुरुवातीलाच मी एक सभागृह दिलेलं होतं, सुरुवात त्याच वेळेस केलेली आहे. हायमास दिलेलं आहे, बाकीचे कामं आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचं काम 40 वर्षापासून तुम्ही ऐकत होते, मनमाड इंदूर रेल्वे. मनमाड इंदूर रेल्वे आपण मंजुरी केली. त्याचा पहिल्या टप्प्यातलं काम धुळे नरडाणा हे 56 किलोमीटरचं काम आता जमीन अधिग्रहण झाले. तुमच्या गावाला जमीन अधिग्रहण झाली की नाही? आणि आता जमीन अधिग्रहणचा प्रश्न सुटलेला आहे आणि टेंडर निघालेला आहे. या 2-3 महिन्यात काम चालू होईल. बाळापूरला रेल्वे स्टेशन येणार. महाराष्ट्राच्या नव्हे भारताच्या नकाशावर बाळापूरचं नाव कोरलं जाईल. तो नॅशनल हायवे 6 आहे, बऱ्याच दिवसापासून प्रलंबित होता. नागपूरहून सुरत. ताई, आमचा जिल्हा धुळे जिल्हा लहान आहे, पण भारतात एकमेव जिल्हा आहे की जिथं 6 राष्ट्रीय महामार्ग आम्ही आणण्यात यशस्वी झालो. हा नॅशनल हायवे 6 तुमच्या गावावरूनच जातो आणि म्हणून तुम्हाला रोडची कनेक्टिव्हिटी, रेल्वेची कनेक्टिव्हिटी, पाणी आणि रोड आणि रेल्वेची कनेक्टिव्हिटीचा फायदा काय आहे, याच्या माध्यमातूनच उद्योगधंदे उभे राहतात. कारण सगळा विकास करत असताना उद्योगधंदे जर झाले नाही तर आपल्या पोरांना हाताला काम काय मिळणार? आणि म्हणून भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आमच्या नेत्यांनी आणि आम्ही त्यांच्या मागे सतत प्रयत्न करून नॅशनल हायवे 6 राष्ट्रीय महामार्ग, म्हणजे तुम्ही धुळ्यातनं बाहेर कोणत्याही रस्त्याने जा, 4 लेनने जाल, धुळ्यात तुम्ही कोणत्याही रस्त्याने या, 4 लेनने याल.
इंटरनॅशनल आहे.
हा, त्याच्यामुळे आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, सिंचनाचे सगळे प्रश्न सोडवण्यात यशस्वी झाले.
बांगलादेशमध्ये जातो अहमदाबाद.
उद्घाटन आणि लोकार्पणसाठी आम्ही सगळेजण जमलेलो आहोत. याच्यात प्रामुख्याने बाळापूर अमरदान भूमिपूजन 50 लाख, दत्त मंदिर वाल कंपाऊंड 40 लाख, बाळापूर गाव रस्ता 1 कोटी 60 लाखाचा ज्याच्यावर तुम्ही उभे आहात त्याचं लोकार्पण. और नाना सोमेश्वर महादेव मंदिर वाल कंपाऊंड भूमिपूजन आणि अजून 2 कोटी रुपये मंजूर झालेले. हे महापालिकेच्या माध्यमातून आमचे चारी नगरसेवक प्रामुख्याने नानासाहेब करपे जे माजी महापौर पण होते, या सगळ्यांच्या इनिशिएटिव्हने हे कामं आली. त्याच्या व्यतिरिक्त या बाळापूर गावात प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून खासदार म्हणून मी 5 कोटी 16 लाखाचा एक रस्ता जो बाळापूर ते वडजाईपर्यंत नॅशनल हायवे 211 पर्यंत जाणार आहे. सामाजिक सभागृह 10 लाखाचं मी दिलेलं होतं आणि पेयजल योजनेच्या माध्यमातून या गावातील प्रत्येक कुटुंबाला नळाने स्वच्छ आणि शुद्ध पाण्याची योजना आमच्या सरकारच्या माध्यमातून आम्ही आणण्यात यशस्वी झालो, ती 3 कोटी 58 लाख. अशा प्रकारचे अनेक विकासाचे कामं झाली. सगळ्यात म्हणजे मनमाड इंदूर रेल्वेची जी प्रतीक्षा 40 वर्षापासून होती त्याचं भूमी अधिग्रहण झालं. अगदी बाळापूरच्या गावचं सुद्धा भूमी अधिग्रहण आणि धुळे नरडाणा 56 किलोमीटरच्या या रेल्वे मार्गावर बाळापूर हे रेल्वे स्टेशन असणार आहे. म्हणजे बाळापूरचं नाव भारताच्या नकाशावर लिहिलं जाईल. नॅशनल हायवे 6 त्यांच्या गावावरनं जातो. अशा पद्धतीने सगळ्या पद्धतीने सर्वांगीण विकास आमच्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून झाला.
या पार्श्वभूमीवर जागा अदलाबदलीचे काहीतरी संकेत चालू आहेत, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
त्या सगळा अफवा आहे, असं काही बदल होणार नाही. धुळ्याची जागा भारतीय जनता पक्षाची आहे, ती भारतीय जनता पक्षालाच राहील.
जे सहकार्य केले, सर्व नगरसेवकांनी त्यासाठी पूर्ण प्रयत्न केले होते आणि या कामासाठी गावकऱ्यांनी आम्हाला पाठपुरावा करून सहकार्य केले आहे. आणि आज जो कार्यक्रम झाला, या कार्यक्रमात गावकऱ्यांनी जो उत्कृष्ट प्रतिसाद दाखवला त्याबद्दल सर्व गावकऱ्यांचे भारतीय जनता पार्टी धुळे महानगरच्या वतीने मी चारीच नगरसेवक आणि नगरसेवकांच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो. जय श्रीराम.